Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहरात दिनांक आठ जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास अयोध्या नगरातील रहिवासी हर्षल संतोष चव्हाण वय वर्ष तेवीस असलेल्या तरुणाचा त्याच्या घरापासून हाकेच्या अंतरावरती असलेल्या रेल्वे उड्डाण पुलाखाली त्याचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळून आलेला होता. परंतु भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये पुराव्यांअभावी अकस्मात मृत्यूची नोंद ही करण्यात आलेली होती. पण हर्षलच्या कुटुंबियांना मात्र ही बाब मान्य नसल्याने त्याचा हा घातपात असल्याचा संशय हर्षलच्या मृत्यूवरती त्यांनी व्यक्त केलेला होता. याच अनुषंगाने दिनांक तेरा जानेवारी रोजी पोलीस उपनिरीक्षक निशिकांत जोशी यांनी घटनास्थळी भेट दिली असता तेथे तुटलेल्या मोबाईलचे तुकडे, मेमरी कार्ड, अंगठी, पाचशे रुपयांची नोट आणि तडवी नावाच्या व्यक्तीचे पॅन कार्ड, चावीचे किचन तर लाल रंगाचे रक्ताचे डाग आढळून आल्याने पोलिसांनी या सर्व घटकांचा पंचनामा करून हे संपूर्ण साहित्य जप्त केलेले आहे. यात पॅन कार्डवरील तडवी नावाच्या व्यक्तीला लवकरच बोलावले जाणार असून त्याचा जबाब या ठिकाणी नोंदविला जाणार आहे. घटनास्थळी हे सर्व पुरावे मिळाले असल्याने आता पोलीस प्रशासनाच्या तपासाला देखील गती मिळणार आहे. हर्षलच्या मोबाईलवरील कॉल डिटेल्स देखील पोलिसांनी मागवलेले आहे. म्हणून लवकरच हर्षल चव्हाण याच्या अकस्मात मृत्यूचे गूढ हे उकलणार आहे.
यांचा तुम्ही म्हणता की घातपात झालेला आहे, तर त्या निदर्शनात तुम्ही या ठिकाणी आले होते, काय तुम्हाला बघायला मिळालं,
आम्हाला ते लोकोमॅटरची लोकोमोटरची ड्रायव्हरची ते पेपरात वाचलं आणि त्या दिवशी ना आम्ही I T आयकडून तपास करत आलो होतो. त्याचा mobile, SIM card, PAN card वगैरे दुसऱ्या नावाचं, तडवी नावाचं तिथं आम्हाला निदर्शनात आलं. तर आम्ही तसं पोलिसांना खबर केलेलीच आहे. ते आता थोड्याच वेळात तिथे येणारच आहे. पुढील तपास ते करत आहे जोशी साहेब म्हणून.
काय वाटतं तुम्हाला?
तपास झालेला आहे. त्याला मारून सनच टाकलेलं आहे पटरीवरती.